तो एक असा राजा होता ज्याने स्वर्ग जिंकला, नवग्रहांना पायाखाली ठेवले, ज्याचं राज्य सोन्याचं होतं पण मन अहंकाराने काळं. एक शिवभक्त, एक विद्वान, एक महान योद्धा, पण तरीही रावण आजही एक विलन म्हणून ओळखला जातो. पण हा खलनायक खरंच इतका वाईट होता का? आज आपण पाहणार आहोत युद्ध, अंत आणि त्यामागची खरी विरासत, रावणाची अशी गाथा जी इतिहासाच्या पानांमध्ये कधी गौरवली गेली तर कधी जाळून टाकली गेली. चला समजून घेऊया रावण्या एका अद्वितीय पात्राची शेवटची लढाई आणि त्यातून मिळणारा आयुष्याचा मोलाचा धडा. जगाच्या इतिहासात काही असे जन्म होतात जे संपूर्ण युगाला प्रभावित करून टाकतात. असा एक विलक्षण आणि गूढ जन्म म्हणजे लंकेचा अधिपती दशमुखी रावणाचा जन्म. हा जन्म होता एका ब्राह्मण ऋषीचा पुत्र, परंतु रक्तात वाहत होती राक्षसी परंपरा. आणि ह्याच द्वैततेने घडवला एक महाशक्तिमान, बुद्धिमान आणि शेवटी पतनाला पोहोचलेला योद्धा. रावणाचा जन्म झाला ऋषी विश्रवा आणि कैकेसीच्या पोटी. ऋषी विश्रवा हे एक अत्यंत विद्वान ब्राह्मण होते, ज्यांनी वेदशास्त्रात पारंगतता मिळवली होती. तर कैकेसी होती राक्षस सम्राट सुमालीची कन्या. एका बाजूला ब्राह्मणत्वाचा तेजस्वी वारसा आणि दुसऱ्या बाजूला राक्षसी परंपरेचा तगडा गर्व, या दोन्हींचा मिलाफ होता रावण. ह्या मिश्रतेने त्याच्या आयुष्याला दिले एक अनोखे वळण, जे केवळ रामायणातील कथाच नव्हे तर भारतीय लोकस्मृतीतही कायमचं अजरामर ठरलं. त्याचा जन्म नाव ठेवण्यात आला दशानन. दश म्हणजे दहा आणि आनन म्हणजे मुख. पण ही दहा मुख केवळ शरीरावर नव्हती. त्या प्रत्येक मुखामागे होती एक शक्ती, एक विचार, एक गुणधर्म. शास्त्र, शास्त्र, कला, अहंकार, क्रोध, बुद्धिमत्ता, वासना, गर्व, मत्सर आणि मोह हे सर्व एकत्रित झाले होते एका बालकाच्या रूपात. अशी दिव्य शक्ती आणि गूढ बुद्धिमत्ता जी भविष्यात देवांनाही हादरवून सोडेल. लहानपणीच रावण वेगळा भासत होता. त्याचं वर्तन, त्याची नजर, त्याची बौद्धिक क्षमता या सगळ्या गोष्टी सामान्य बालकांपेक्षा वेगळ्या आणि प्रभावी होत्या. अगदी बालवयातच त्याने वेद आणि शास्त्र यांचा अभ्यास सुरू केला. त्याला संगीताची प्रचंड आवड होती. विशेषतः वीणेवर तो इतका प्रभुत्व गाठला की त्याच्या स्पर्शाने वीणेच्या तारांतून निर्माण होणारे सूर म्हणजे मानवी भावनांचं शुद्ध प्रतिबिंब वाटायचं. तुम्ही कल्पना करा, एक लहान मुलगा ज्याने अल्पवयातच शास्त्र, संगीत, युद्धकला, ज्योतिष, तंत्रमंत्र या सर्व विद्यांमध्ये पकड मिळवली होती. त्याच्या आवाजात गर्जना होती, पण त्याच वेळी ज्ञानाचा सागरही.
त्याचं हसणं गूढ होतं आणि राग आगीतून जळणाऱ्या विजेसारखा. रावणाचा आपल्या भावंडांवर खूप प्रेम होतं, विशेषतः कुंभकर्ण, विभीषण आणि शूर्पणखा यांच्यावर. त्यांच्याशी त्याचं अतूट बंध होतं. कुंभकर्ण त्याचा सोबती होता, रणभूमीतील साथी आणि अन्नप्रेमी भाऊ. विभीषण त्याच्या मानाने थोडा वेगळा, धर्मनिष्ठ, सत्यप्रिय आणि संयमी. तर शूर्पणखा त्याची लाडकी बहीण, जी पुढे रावणाच्या आयुष्यातील मोठा वळण घडवून आणेल. रावण लहानपणीच अत्यंत जिज्ञासू होता. त्याला ज्ञानाची तहान होती, केवळ आध्यात्मिकच नव्हे तर भौतिक जगातल्या प्रत्येक गोष्टींची. त्याने आकाशातील नक्षत्र, ग्रहतारे, अग्नीची गती, जलाचा प्रवाह, मानवाचा मनोविज्ञान हे सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तो केवळ एक योद्धा नव्हता, तर एक विचारवंत होता. एखादा वैज्ञानिक, तत्वज्ञ आणि युद्धकला पारंगत योद्धा या तिन्ही रूपांत त्याचा बौद्धिक विकास घडत होता. एका दिवशी त्याने आपल्या आईवडिलांकडे विचारलं, माझे खरे शत्रू कोण? विश्रवा म्हणाले, शत्रू म्हणजे केवळ बाहेरील नव्हे, तर आतलेही असतात. अहंकार, मोह, लोभ, क्रोध हे सगळे शत्रू आहेत. हे शब्द रावणाच्या मनात खोलवर घर करून गेले. पण ह्या शब्दांचा अर्थ तो आयुष्यभर समजू शकला नाही आणि हीच गोष्ट पुढे त्याच्या पतनाचं कारण ठरली. कैकेसीने आपल्या पुत्राला नेहमीच राक्षसी परंपरेची आठवण करून दिली. तू राजा व्हावास, तू यशोवीर व्हावास, तू त्या स्वर्गलोकाला हादरवणारा योद्धा बनावास. ह्या प्रेरणांनी रावणाच्या मनात सत्ता, सामर्थ्य आणि अधिराज्याची भूक निर्माण केली. त्याच्या मनात देवांबद्दल आदर होता, पण त्याच वेळी त्यांना मागे टाकण्याची महत्वाकांक्षा सुद्धा. लहान वयातच त्याने शिवतत्वाचा अभ्यास सुरू केला. तो शंकराचा भक्त झाला, केवळ भक्त नव्हे तर परमभक्त. पुढे त्याने अशी तपश्चर्या केली की स्वतः महादेवाने प्रसन्न होऊन त्याला चंद्रहास तलवार दिली आणि आशीर्वादही दिला. रावणाचं बालपण हे संघर्षाचं होतं, आंतरिक आणि बाह्य. एकीकडे तो ज्ञानासाठी आसुसलेला होता आणि दुसरीकडे राक्षसी गर्वाने उकळणारा. त्याच्या डोळ्यात असायची दिव्यता, पण त्याच डोळ्यात एक धगधगती आगही होती. त्याच्या वाचनालयात वेदशास्त्रांची पोथी होती, पण हृदयात सत्तेची हावही. एकदा शूर्पणखानं विचारलं, दादा, तू इतकं सगळं शिकतोस, पण तू राजा का व्हायचं ठरवलंस? रावण हसला आणि म्हणाला, कारण ज्ञानच जर शक्ती असेल तर ज्ञानवान राजा सर्वश्रेष्ठ असतो आणि मी होणार तो त्रिलोकाधिपती.
ह्या वयातच त्याने स्वतःला सिद्ध करायला सुरुवात केली होती. त्याचे वडील त्याच्या बुद्धिमत्तेने प्रभावित होते, पण त्याच्या गर्वाने चिंतितही. कारण त्यांनी जाणलं होतं, ही आग जर योग्य दिशेने जाईल तर तो विश्वकल्याण करू शकेल. पण जर चुकला तर तो स्वतःच आणि अनेकांचं पतन घडवेल. रावणाचं बाल्य म्हणजे एका अग्निशिखेसारखं होतं, झुमकतं पण धोकादायक. एक असं बालपण जे देवांना थरकापवून टाकणारं होतं. त्याच्या प्रत्येक कृतीत होती तगमग, महत्वाकांक्षा आणि अपरंपार आत्मविश्वास. आणि ह्याच गुणांनी उभं केलं एक असं व्यक्तिमत्व, ज्याचं नाव ऐकताच आजही दशमीला रावणाच्या पुतळ्याला आग लावली जाते. पण लक्षात ठेवा, रावण जळतो कारण त्याने चूक केली होती. पण त्याचं जन्म, त्याचं ज्ञान, त्याची साधना हे सगळं गौरवास्पद होतं. रावण एक राक्षस नव्हे, तर एक अधुरी काव्यकथा होता. एक असा नायक जो स्वतःच्या गर्वात खलनायक झाला. Lankapati रावणाच्या जीवनातील दुसरा महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजे त्याची विद्याभ्यास, कठोर तपश्चर्या आणि प्राप्त झालेली अद्वितीय वरदाने. रावण केवळ एक बलाढ्य योद्धा नव्हता, तो एक विलक्षण विद्वान, अष्टावधानी संगीतकार, कुशल ज्योतिर्विद आणि सर्व विद्याशास्त्रांचा अधिपती होता. बालवयातच त्याने आपल्या वडिलांकडून, महर्षी विश्रवा यांच्याकडून वेदांचे अध्ययन सुरू केले. महर्षी विश्रवा हे स्वयं ब्रह्मर्षी पुलस्त्यांचे पुत्र, म्हणूनच रावणाच्या शिरात ब्रह्मज्ञानाचा वारसा आधीपासूनच होताच. लवकरच त्याने चारही वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे आत्मसात केले. त्याशिवाय त्याने षड्दर्शन, उपनिषद, योग, आयुर्वेद, तंत्रशास्त्र आणि पुराणांचेही गहन अध्ययन केले. त्याने आपल्या गुरुकुल जीवनात चौसष्ट प्रकारच्या विद्या आणि अठरा विद्यास्थानांचा गहन अभ्यास केला. कोणतीही विद्या त्याच्या हातून सुटली नाही. संगीतामध्येही तो पारंगत होता. विशेषतः वीणेवर त्याचा अधिकार वाखाणण्याजोगा होता. अनेक ऋषीमुनी त्याच्या वादनाने मंत्रमुग्ध होत. त्या काळी वीणावाद्यात रावण श्रेष्ठ असा लौकिक होता. शास्त्र, तंत्र, मंत्र, ग्रहविद्या आणि युद्धकलेमध्ये त्याने अद्वितीय प्रावीण्य मिळवले. ज्योतिषशास्त्रात तो एवढा निपुण झाला की त्याने नवग्रहांना आपल्या मनाप्रमाणे नियंत्रित करायला सुरुवात केली होती.
त्याची बुद्धिमत्ता अपवादात्मक होती, पण या अपार बुद्धिमत्तेनेच पुढे त्याच्या गर्वाचा उदय केला. पण खरी रावणाची ओळख निर्माण झाली ती त्याच्या कठोर तपश्चर्येमुळे. तो न थकता, न थांबता, न डगमगता हजारो वर्षे ब्रह्मदेवाची तपश्चर्या करत राहिला. आपल्या शक्तीला वाढवण्यासाठी, अमृतत्वाच्या जवळ जाण्यासाठी त्याने शरीराची तमान बाळगता कठोर तप केला. तो दर हजार वर्षांनी स्वतःचे एक शिर कापून ब्रह्मदेवाला अर्पण करत असे. त्याने अशी नऊ मस्तकं अर्पण केली. प्रत्येक शिरातून ओघळणाऱ्या रक्तधारांमध्ये त्याची भक्ती, त्याची इच्छा आणि त्याचे ध्येय सांडलेले होते. शेवटचं दहवं शिर उचलणार तोच ब्रह्मदेव प्रकट झाले. ब्रह्मदेव म्हणाले, तव तपः महत्तम दुर्लभच वरवद दशानन. रावणाने मागितलं, मला अमृतत्व वन आहे, अपराजेयता, सर्वांवर विजय, इंद्रासारख्या देवराजांवर नियंत्रण आणि ब्रह्मांडातील सर्व जीवांवर अधिराज्य. ब्रह्मदेवाने अमृतत्व न देता, कारण ती सृष्टीच्या नियमाविरुद्ध होती, त्याला जवळजवळ अमृतत्वच दिलं. त्याला आकाश, पाताळ व पृथ्वीतील असंख्य शक्ती प्राप्त झाल्या. देव, दानव, गंधर्व, यक्ष आणि राक्षस सर्व त्याच्या शक्तीच्या छायेखाली आले. यानंतर त्याने कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकराची आराधना केली. त्याची भक्ती एवढी प्रचंड होती की त्याने स्वतः कैलास उचलण्याचा प्रयत्न केला. यामुळे शिव क्रुद्ध झाले आणि आपल्या अंगठ्याच्या एका दाबाने कैलास परत जमिनीवर लोटला. रावण त्यात अडकला. पण त्याने तिथेच बसून एक अतुलनीय स्तोत्र रचलं. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता भुजंगतुंगमालिका. हे स्तोत्र म्हणजे शिवतांडव स्तोत्र, आजही संपूर्ण भारतात गातलं जातं. रावणाच्या त्याग, शौर्य आणि भक्तीचं जिवंत उदाहरण. या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला चंद्रहास नावाचं दिव्य खड्ग दिलं, जे अपराजेय होतं. त्याचं ते शस्त्र इतकं प्रभावशाली होतं की त्याच्या एका घावाने कोणताही शत्रू नष्ट होऊ शकत होता. परंतु याच टप्प्यावर रावणाच्या आयुष्यात अहंकार हा वाईट छाया घेऊन आला. शक्ती मिळाली, वरदानं मिळाली, बुद्धिमत्ता शिगेला पोहोचली आणि त्याच क्षणी रावणाचं अंतरंग बदलायला लागलं. ज्यांनी आजवर त्याला साथ दिली, ज्यांच्या पाठिंब्यामुळे तो उभा होता, त्यांच्याच विरोधात त्याने धोरण रचली. त्याच्या सावत्र भाऊ कुबेर, जो लंकेचा राजा होता, त्याच्यावर चाल करून, त्याला पराभूत करून रावणाने संपूर्ण लंका आपल्या अधिपत्याखाली घेतली. ही लंका सोन्याची होती, स्वर्गापेक्षा सुंदर, पण आता तिच्यावर एक गर्विष्ठ, अहंकारी राक्षसराजाचा अधिकार होता.
शक्ती मिळाल्यावर माणूस कसा बदलतो याचं आदर्श उदाहरण म्हणजे रावण. एका तपस्वी ऋषिपुत्राचं रूपांतर एका विश्वविजयी पण गर्विष्ठ साम्राज्यवर्धकात झालं होतं. पण याच टप्प्यावर आपल्या कथेला एक नवीन वळण मिळतं, कारण लवकरच या अहंकाराची परीक्षा घ्यायला स्वयं नारायण रामावतार या पृथ्वीवर अवतीर्ण होणार होते. रावणाच्या या टप्प्याने दाखवलं की शिक्षेने आणि तपश्चर्येने माणूस महान होतो, पण जर त्याच्या हृदयात नम्रता नसेल तर तो स्वतःच्याच विनाशाचं कारण बनतो. लंकेच्या राजसिंहासनावर आरूढ झाल्यानंतर रावणाने आपले सामर्थ्य, विदवत्ता आणि दूरदृष्टीने संपूर्ण लंकेचे रूपांतर एका सुवर्णनगरीत केले. वाल्मिकी रामायण व इतर ग्रंथांनुसार रावणाने जेव्हा आपले अजरामर साम्राज्य उभे केले तेव्हा लंका ही केवळ राक्षसांची भूमी नव्हती, तर ती न्याय, समृद्धी आणि विज्ञानाची पवित्र राजधानी ठरली होती. स्वर्णमयं नगरीं लंका रावणेन महात्मना निर्मिता विश्वकर्मणा सदा रम्या मनोहरा. ही नगरी विश्वकर्म्याने बांधलेली होती, संपूर्ण सुवर्णाने मढवलेली, तंत्रज्ञानाने समृद्ध आणि वैभवशाली वास्तूंनी भरलेली. प्रत्येक घरात संपत्ती होती, प्रजा सुखी होती आणि शत्रूंनाही थक्क करणारी रावणाची प्रशासन पद्धती होती. रावण हा केवळ एक योद्धा नव्हता, तो एक कुशल प्रशासक होता. त्याने लंकेत नियमांची स्पष्ट मांडणी केली होती. करव्यवस्था, न्यायसंस्था आणि सामाजिक सुरक्षा यांची योजना त्याने शिस्तबद्ध केली होती. त्याच्या राज्यात जातीपातीचा भेद नव्हता. कोणीही मानव, दानव, गंधर्व किंवा नाग लंकेत सुरक्षित राहू शकत होते. रावणाच्या साम्राज्यात विमानतंत्रज्ञान होते. पुष्पक विमान ही त्याची खास ओळख होती. हे विमान त्याने कुबेरकडून मिळवले होते, कुबेर जो त्याचाच सावत्र भाऊ होता. पुष्पक विमान केवळ आकाशमार्गेच नव्हे तर समुद्रमार्गे आणि आंतरखंडीय प्रवासासाठीही सक्षम होते. यामुळे लंकेचे व्यापारी संबंध दूरवरच्या भूमींशी जोडले गेले होते. कुशल सामरिक व्यवस्था हे रावणाच्या यशाचे आणखी एक महत्त्वाचे अंग होते. रावणाकडे प्रचंड सैन्य होते. राक्षस, दैत्य आणि विविध प्रकारचे योद्धे त्याच्या आज्ञेवर चालत असत. लंकेची सीमारेषा सुरक्षित होती आणि कोणताही परका त्याच्या साम्राज्यात घुसण्यास धजावत नसे. रावणाचा वैयक्तिक जीवनही तितकाच रोचक आहे. त्याची पत्नी मंदोदरी ही अत्यंत बुद्धिमान, सद्गुणी आणि धर्मनिष्ठ होती. ती मयदानवाची कन्या होती. मंदोदरीने नेहमीच रावणाला योग्य मार्गदर्शन केले, त्याला संयम दाखवण्याची विनंती केली आणि त्याच्या अहंकारावर मर्यादा घालण्याचा प्रयत्न केला.
त्यांच्या पोटी मेघनादाचा जन्म झाला, जो पुढे इंद्रजित म्हणून प्रसिद्ध झाला. त्याने स्वर्गाचे इंद्रपद जिंकले, म्हणूनच तो इंद्रजित म्हणून ओळखला गेला. रावणाने केवळ लंकेपुरतेच आपले प्रभुत्व मर्यादित ठेवले नव्हते. त्याने स्वर्गलोक, पाताळ आणि इतर अनेक लोकांवर आपले साम्राज्य प्रस्थापित केले. देवराज इंद्र, यम, वरुण यांच्यासारख्या दैवतांना त्याने युद्धात पराभूत केले. एकदा तर त्याने नवग्रहांनाही कैद करून आपल्या खाली झुकवले. अशी कथा प्रसिद्ध आहे की नवग्रहांना त्याने आपल्या दरबारात आपल्या खाली बसवले होते आणि त्यांच्या कृपा अथवा क्रोधावर तो नियंत्रण ठेवू लागला होता. यत्र देवाः त्रयस्त्रिंशत् सुरासुरमहर्षयः रावण नाधिगच्छन्ति त्रैलोक्य विजेता. पण याच शक्तीचा, याच सामर्थ्याचा सुरुवात झाली होती अधपतनाकडे. जसजसे त्याचे यश वाढत गेले, तसतसे त्याच्या मनात गर्व, अहंकार आणि दंभाचा उदय झाला. रावणाला वाटू लागले की तोच सृष्टीचा अधिपती आहे. देवता, ऋषी, गंधर्व त्याला लहान वाटू लागले. त्याने अनेक ऋषींना त्रास दिला, यज्ञ विध्वंस केले आणि आपल्या इच्छेनुसार ब्रह्मांडावर राज्य करू पाहिले. त्याचे अहंमन्य वर्तन इतके वाढले की धर्म आणि नीतिमत्तेच्या सर्व सीमारेषा तोडून त्याने त्याच्या इच्छेनुसार इतरांचे जीवन बदलवायला सुरुवात केली. याच अतिमहत्वाकांक्षेचा आणि दुर्मनाचा परिणाम म्हणजे सीतेचे अपहरण, ज्यातून पुढे रामायणाचा मुख्य संघर्ष जन्माला आला. या टप्प्यावर रावण एक दिव्य व्यक्तिमत्व असतानाही अधोगतीच्या वाटेवर सरकत होता. लंकेचा राजा म्हणून त्याने जे सामर्थ्य कमावले होते ते त्याच्या अहंकाराच्या आगीत झळकत गेले. रावणाच्या आयुष्यातील हा अध्याय म्हणजे त्याच्या सामर्थ्याचा शिखरबिंदू आहे, परंतु त्याच वेळी अधपतनाची सुरुवात सुद्धा. रामायणाच्या या टप्प्यावर रावणाच्या जीवनात एक निर्णायक वळण येते. या वळणाची सुरुवात होते शूर्पणखेच्या अपमानाने. शूर्पणखा, रावणाची बहीण, जेव्हा पंचवटीत राम आणि लक्ष्मण यांना भेटली तेव्हा ती रामावर मोहित झाली. रामाने तिला सौम्यपणे नकार दिला. मग तिने लक्ष्मणाला सुचवले आणि त्याने तिचा नाककान कापले. हा अपमान सहन होणाराच नव्हता. ही घटना रावणाच्या अहंकाराला हादरा देणारी ठरली. तेव्हाच त्याच्या मनात सूड आणि क्रोध यांचे विष बीज रोवले गेले. त्यातच सीतेचे रूप त्याच्या मनाला भुरळ घालू लागले, केवळ सौंदर्यामुळे नव्हे तर अहंकार व स्पर्धेच्या गर्वाने सुद्धा. कामक्रोधच लोभच मोह एवच पांडव.
जानन अपि आत्मनः क्षेमं न कुर्याः पापकर्मणा. म्हणजे जाणूनही की हे सर्व मनाचे विकार आहे, माणूस लोभ, क्रोध आणि मोहात अडकतोच आणि त्यातून त्याचा विनाश घडतो. रावणाने मारीचाच्या मदतीने एक सुवर्णमृग पाठवून सीतेचे लक्ष वेधले. राम व लक्ष्मण दोघंही दूर गेले आणि रावणाने संधी साधून सीतेचे अपहरण केले. हे अपहरण बलाने नव्हते तर कपटाने. त्याने संन्याशाचे वेश धारण केला आणि सीतेला फसवले. पण विशेष म्हणजे रावणाने सीतेला कधीही स्पर्श केला नाही, कारण त्याला ठाऊक होते की तिच्या पवित्रतेला तो हात लावू शकत नाही. त्याने तिला अशोकवाटिकेत ठेवले आणि तिथे तिचे मन वळवण्याचे असंख्य प्रयत्न केले. पण सीतेचे चित्त रामातच एकनिष्ठ होते. श्रीमती मंदोदरीसह मंत्री, ज्योतिषी आणि सर्व विद्वान रावणाला समजावत राहिले, सीतेला परत दे. हा रघुकुलनंदन राम सामान्य माणूस नाही, पण गर्व, मोह आणि अहंकार यांमुळे रावणाने कुणाचेही ऐकले नाही. स्वतःचा भाऊ विभीषणसुद्धा जेव्हा योग्य मार्ग दाखवत होता, तेव्हा रावणाने त्याला राजसभेतून हाकलून दिले. विभीषण रामाच्या शरण गेला आणि तेथेच रामाच्या विजयाची पहिली पायरी ठरली. युद्धाचा तो अंतिम टप्पा जवळ येत होता. आकाशात रणाद घुमत होता, वायूंमध्ये धनुष्यबाणांची विजा चमकत होती आणि लंकेच्या राजाने रावणाने आपल्या अंतिम निर्णायक युद्धासाठी सज्जता दाखवली होती. या महायुद्धात रावणाचा सामना होता श्रीराम, लक्ष्मण, हनुमान, सुग्रीव आणि संपूर्ण वानरसेनेशी, जे धर्मासाठी, नीतीसाठी आणि सीतेच्या सन्मानासाठी लढत होते. हे केवळ दोन सैन्यांचं युद्ध नव्हतं. हे दोन तत्वांचं युद्ध होतं, अहंकार विरुद्ध नम्रता, अधर्म विरुद्ध धर्म आणि वासनेचा अंधकार विरुद्ध सत्याचा प्रकाश. रावण युद्धभूमीवर उभा होता, तेजस्वी, अभंग, अजेय. त्याचं शरीर शस्त्रांनी झाकलेलं, डोळ्यात क्रोधाचा अंगार आणि हातात प्रचंड शक्तिशाली अस्त्र. त्याने अनेक दिव्यास्त्र, ब्रह्मास्त्र, नागास्त्र, वायव्यास्त्र वापरली. त्याचे युद्धकौशल्य आणि पराक्रम इतका जबरदस्त होता की काही काळासाठी वानरसेना स्तब्ध झाली. परंतु समोर होता राम, धर्माचा मूर्तिमंत अवतार, शांत, स्थिर, पण निर्णायक. श्रीरामांनी लक्ष्मणाच्या मार्गदर्शनानुसार आणि विभीषणाच्या माहितीवर आधारित रावणाच्या कमजोर ठिकाणाचा शोध घेतला. आणि अखेर जेव्हा रावणाने शेवटचं घातक आक्रमण केलं, श्रीरामांनी त्याच्या नाभीवर लक्ष्य करत ब्रह्मास्त्र सोडलं. तो क्षण स्तब्ध करणारा होता. आकाशात एक तेजोमय झणकार झाला.
आणि काही क्षणात रावणाचा अभिमानी देह जमिनीवर कोसळला. हेच ते क्षण जिथं महाशक्ती असणारा राक्षस राज, हजारो वर्षांची सत्ता आणि पराक्रम गाजवणारा रावण अखेर पराभूत झाला. अंतिम क्षण एका महान आत्म्याची पश्चात्तापाने ओथंबलेली भेट. रावण युद्धभूमीवर मरणासन्न स्थितीत होता, पण त्याचा चेहरा शांत होता. त्याच्या डोळ्यात गर्व नव्हता, तर होते अनुभवाचे अश्रू आणि पश्चात्तापाचे शब्द. श्रीरामांनी लक्ष्मणाला सांगितलं, हा रावण फक्त राक्षस नाही, तो एक पंडित, एक ज्ञानी, एक रणनीतिकार आहे. जा लक्ष्मणा आणि त्याच्याकडून ज्ञानाचे काही शेवटचे मोती घेऊन ये. लक्ष्मण गेले आणि रावणाने दिला स्वर्णमोल सल्ला, जो आजच्या काळातही अमूल्य ठरतो. पहिला सल्ला, शुभ कार्यात कधीही विलंब करू नये. जर मनात एखादा सत्कार्याचा विचार आला असेल तर तो लगेच पूर्ण करा, नाहीतर तो संधी निघून जाते आणि आयुष्य मागे वळून बघत राहतं. दुसरा सल्ला, शत्रू कधीही दुर्लक्षित करू नये. त्याच्या क्षमतेचा तिरस्कार करणं हे आपल्या पराभवाचं कारण बनू शकतं. मी श्रीरामाला सामान्य मानलं आणि आज मी मरणासन्न आहे. तिसरा सल्ला, सत्ता आणि बुद्धी असली तरी नम्रता हरवू नका. मी बुद्धिमान होतो, पण गर्वाने आंधळा झालो आणि म्हणूनच माझं सगळं संपलं. ही होती रावणाची अंतिम भेट, एका पतनाच्या वाटेवरून आलेली चेतावणी. रावणाची विरासत, एक पराभूत राजा की एक महान आत्मा. ramayana मध्ये रावण खलनायक म्हणून उभा आहे, सीतेचं अपहरण करणारा, अधर्माचा साथ देणारा आणि अहंकाराने भरलेला. पण हा एकमेव दृष्टिकोन नाही. श्रीलंका, बाली आणि दक्षिण भारताच्या काही भागांमध्ये रावण एक बुद्धिमान, शक्तिशाली आणि आपल्या भूमीचा रक्षक म्हणून पाहिला जातो. एक महान शिवभक्त, वेदांचा अभ्यासक आणि एक कुशल राज्यकर्ता म्हणूनही त्याची ओळख आहे. श्लोक एक, रामचरितमानस. वेद वेदांत तंत्र महान, सब ग्रंथों का ज्ञान था जान. शिवभक्ति में लीन हमेशा, रावण था कोई सामान्य. रावणाने लंकेला सोन्याचं शहर केलं. त्याची प्रशासकीय कुशलता इतकी होती की लंकेत कोणीही उपाशी राहत नसे. त्याच्या साम्राज्याचा विस्तार स्वर्ग, मृत्यूलोक आणि पाताळापर्यंत होता. त्याने नवग्रहांनाही आपल्या पायाखाली ठेवून सत्ता आणि वशित्व यांचं अत्युच्च उदाहरण दिलं. श्लोक दोन, वाल्मिकी रामायण. नास्ति रावणसमो लोके वीर्येण ज्ञानशक्त्याच पराभवोस्मिन्न कारण अहंकारस्तु केवल.
अर्थ, रावणासारखा वीर, विद्वान आणि शक्तिशाली पुरुष जगात नाही. पण त्याचा पराभव झाला केवळ अहंकारामुळे. रावणाच्या कथा आपल्याला शिकवतात की कितीही बलाढ्य बना, कितीही बुद्धिमान व्हा, पण जर त्यात नम्रता नसेल तर ते साम्राज्य कधीच शाश्वत राहत नाही. रावणाची जीवनगाथा एक त्रासदायक महानता. रावणाचे जीवन हे प्रेरणादायी आणि सावधानता देणारं आहे. तो एकाच वेळी बुद्धीचा उच्च शिखर आणि अहंकाराचा अधोगतीचा उगम ठरतो. त्याचं युद्धातलं पराक्रम, त्याची संगीतप्रेमी वृत्ती, त्याचा शिवभक्त म्हणून समर्पण आणि त्याची प्रशासकीय दूरदृष्टी हे सगळं विसरता येणार नाही. पण सीतेचं अपहरण, दुराग्रह आणि आपल्या सल्लागारांचं ऐकण्यास नकार देणं हे त्याच्या पतनाला कारणीभूत ठरलं. आजही प्रत्येक दसऱ्याला आपण रावणाचा पुतळा जाळतो, केवळ त्याच्यावर संताप म्हणून नाही, तर एका संदेशासाठी की अहंकाराचा अंत अटळ आहे आणि जर सत्ता विनम्रतेने वापरली नाही तर ती नाशच घडवते. शेवटी रावण गेला, पण एक प्रश्न मागे ठेवून गेला. तुमच्याकडे सामर्थ्य आहे का? तर नम्रता आहे का? तुमच्याकडे बुद्धी आहे का? तर विवेक आहे का? हीच रावणाची खरी विरासत आहे.